जालना शहरामध्ये गेल्या रात्री 3 घंट्यामध्ये 116 मिलीमीटर पाऊस झाला. यामुळे जालना शहर पूर्णतः पाण्याखाली गेलं आहे. जालना शहरातील वेगवेगळ्या भागात घरांमध्ये, रो हाऊसमध्ये पाणी घुसलं आहे. आपण सध्या आलेलो आहे कोठारी नगरमध्ये. आपल्यासोबत काही नागरिक आहे इथे, त्यांचं काय नुकसान झालं आणि कशी परिस्थिती आहे जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल का?
हे बघा, हे गौड आजी आहे, यांच्या घरामध्ये मुलीचं लग्न आहे. त्यांच्या मागच्या वेळेस पण पाणी असं आला तर त्यांचं अन्न पुरवठ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि यावेळेस पण आम्ही शासनाला कळवले तरी पण त्यांचं नुकसान परत झालेलं आहे. मग याने काय करावं, हे खूप परेशान आहेत सध्या. आणि आम्हाला अपेक्षा हे आहे की बाबा शासनाकडून यांचं नुकसान भरपाई मिळण्याबाबत शासनाने लवकर लवकर नुकसान भरपाई करून द्यावा त्यांची.
अजून काही नागरिक आहे आपल्यासोबत, काय सांगाल दादा तुम्ही?
इन्व्हर्टर्स, बॅटरी वगैरे.
काय नाही सर, आता जे हे झालेले प्रशासनानं जे आता आमच्या जेवढं जे नुकसान झालेलं आहे, इन्व्हर्टर वगैरे, बॅटरी वगैरे, आज घरामध्ये राहतो आहे, रात्री बेरात्री असं पाणी समजा घुसत असेल, करंट वगैरे उचललं समजा उतरलं घरामध्ये, तर याचं जिम्मेदार कोण आहे? शासन आहे, प्रशासन आहे. फक्त आश्वासन देऊन काही काही फायदा होत नाही. याचा काही ना काही कुठंतरी मार्ग काढावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि फक्त येऊन फक्त फोटो काढून फक्त जाणं आणि आपलं फक्त हे करणं म्हणजे हे काही तथ्य नाही, राजकारण नाही आहे सर हे म्हणा. आणि इथं फक्त हे लोक काय राहत आहे सर, कार्टून काय राहत राहत नाही इथं सर. जर आले का इथं बॉलिवूडचं आपलं फोटो काढले का चालले, तर सर फोटोशूटसाठी ही जागा नाही आहे. हे काहीतरी मार्ग काढायसाठी तुम्ही फोटोशूट काढताय, तर याचं तरी काहीतरी नियोजन करावं ही यांची अपेक्षा आहे.
इथल्या नागरिकांचा असा म्हणणं आहे की लोक पुढारी वगैरे येतात, फक्त फोटोशूट करतात आणि चालल्या जातात, पण मार्ग काही निघत नाही आहे. हे जे पाणी येत आहे हा प्रश्न मागच्या वेळेस पण पाणी पावसामुळे पूर्ण महिनाभरापूर्वी पूर्ण परिसर पाण्याखाली गेला होता. अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया अधिक माहिती. दादा, काय सांगाल का?
प्रशासनाला आमची विनंती आहे की बाबा त्यांनी याच्यातून काहीतरी आम्हाला मार्ग काढून द्यावा. म्हणजे हे पाणी जे जांबवाडीपासून येतं, हायवेच्या पुलाच्या खालून पाणी नियोजनबद्ध खंडेलवाल साहेबांनी इकडं सोडून दिलेलं आहे. तर त्याचं काही ना काही प्रशासनाने, महानगरपालिकाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून पाणी हे सीना नदीला कुंडलिकाला पाठवून द्यायला पाहिजे.
स्थानिक नागरिकांचा असा आरोप आहे की इथलं पाणी हे जाणीवपूर्वक इकडे काढून दिलेलं आहे आणि प्रशासनाने हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. यावरती लवकरात लवकर त्यांनी काहीतरी मार्ग काढावा अशी त्यांची मागणी आहे. संदीप काळे, Jalna Nayak Digital.